अंजनगाव सुरजी येथे बनावट जन्मदाखले प्रकरणात किरीट सोमय्या यांनी तहसीलदार यांची घेतली भेट किरीट सोमय्या यांची बांगलादेशी रोहिंगेबाबत तहसीलदार यांच्याशी तब्बल पन्नास मिनिटे चर्चा मालेगावनंतर अंजनगाव सुरजी इथे अकराशे बांगलादेशी व रोहिंग्यांना तहसील कार्यालय येथून बनावट जन्मदाखले देण्यात आल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी माजी खासदार तथा भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केला होता त्या प्रकरणाबाबत किरीट सोमय्या यांनी अंजनगाव सुरजी येथील तहसीलदार यांची बनावट जन्मदाखले प्रकरणात भेट घेऊन बांगलादेशी व रोहिंगी मुसलमान यांना बनावट जन्मदाखले प्रकरणात तब्बल पन्नास मिनिटे चर्चा केली आणि मिळालेल्या माहितीनुसार अंजनगावात बांगलादेशी रोहिंगे वास्तव असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला त्याच अनुषंगाने ते आज तहसील कार्यालय अंजनगाव येथे सकाळी दहा वाजता उपस्थित झाले जिल्हाधिकारी यांनी नेमलेल्या विशेष समिती व तहसीलदार यांच्यासोबत तब्बल पन्नास मिनिटे चर्चा केल्यानंतर अन्य ठिकाणी त्यांना काही त्रुटी आढळल्या तो अनुभव किरीट सोमय्या यांनी समितीसमोर मांडून आणि अन्य ठिकाणी कशाप्रकारे हे रॅकेट मोठ्या प्रमाणात काम करत आहे जे भारतीय असतील त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही परंतु रोहिंग्या आढळल्यास त्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्या कागदपत्राची फेर तपासणीसाठी सर्व कागदपत्र पडताळणी करण्यात आली पाहिजे त्यानंतरच असे दाखले देण्यात यायला पाहिजे याबाबत सोमय्या यांनी राज्याचे मुख्य सचिव मुख्यमंत्री व संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच असे आरोप केले आहेत असे यावेळी ते बोलले भिवंडी असो गोवंडी असो की अंजनगाव असो की मालेगाव असो रोहिंग्या प्रकरणात आम्ही चौकशी करण्यासाठी सर्व यंत्रणा कार्यान्वित करू प्रसार किरित असे प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या यांनी सांगितले अंजनगाव सुरजी तहसील कार्यालयातून तहसीलदार यांनी अशा प्रकारचे दाखले दिल्याबाबत त्याबाबत तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांचे काय करायचे ते आम्ही बघू असेही ते म्हणाले दरम्यान देण्यात आलेल्या प्रमाणपत्राची फेरतपासणी करणार व नवीन आलेले अर्ज तपासणी केले जाईल आणि त्यामध्ये प्रमाणपत्र निघणारच अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे मात्र किरीट सोमय्या यांच्या वक्तव्याने तहसील प्रशासनाची झोप उडाली आहे आणि प्रशासन खळबळून जागी झाले आहे पोलीस प्रशासनाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा बंदोबस्त तहसील परिसरात तैनात केला होता यावेळी किरीट सोमय्या यांच्यासोबत भाजपा जिल्हा पदाधिक पदाधिकारी कार्यकर्ते शहर मंडळ अध्यक्ष माजी नगराध्यक्ष माजी नगरसेवक उपस्थित होते बांगलादेशी रोहिंगे प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी समिती गठीत केली आहे समितीद्वारे अंजनगाव तहसील कार्यालयात दाखल झालेल्या कागदपत्राची फेरतपासणीसाठी व पडताळणीसाठी कारवाई करण्यात येईल ज्यांचे कागदपत्र योग्य असेल त्यांना दाखले मिळतील ज्यांच्या कागदपत्रामध्ये त्रुटी आढळल्यास त्यांना दाखले देण्यात येणार नाही व बांगलादेशी रोहिंगी आढळल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया श्रीमती पुष्पा सोळंके तहसीलदार अंजनगाव सुरजी यांनी दिली आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमले त्यांचा त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला अन्य ठिकाणचे कथा पद्धतीने अथा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रेकेट सुरू झालेला आहे भिवंडी असो गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो तरी हे कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे ते आता तपास दोन भागात करणार आहेत एक जे काय पाचशे एकोणसत्तर काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत त्याची ते फेर तपासणी करणार आणि त्याच्यात पद्धतीने जे नवीन आलेले अर्ज ते चेक करणार मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगत आलेले त्यात काही डाऊट नाही पण जे हिते भारतीय आहे आणि तो प्रमाणपत्र साठ वर्ष सत्तर वर्ष पन्नास वर्ष चार वर्ष राहू शकत नाही तो जगणार कथ कुणाच राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही तर बाहेरची लोक बांगलादेशचे रोहिंग्या जे आले आहेत त्यांना परत होतो तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा अकराशे लोक आहे असं सांगितलं होतं मात्र तेव्हा त्याच वेळी तहशीलदारांनी असंही म्हटलं होतं की ही, तक्रा ही। जी तक्रार आहे तक्रारीमध्ये कोणते तथ्य नाही आणि जी अकराशे लोक आहेत ती इथलीच आहे पण आता तुम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा नेमकं काय नाही ने त्या तक्रारीमध्ये सांगितलं आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नव्हते जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री मुख्यमंत्री सगळ्यांचे ग्रह सचिव चर्चा झाल्यानंतर हे माझं विधान होतं आणि बाकी ठिकाणी कशा प्रकारांनी फसवणूक केली जाते तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांचा समर्थनात उभी राहणार तर रेजिस्टिंग कार्डचा पुरावा दिला पण ते रेजिस्ट्रिंग कार्ड खरंच आहे की नाही फोटोकॉपी तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही आता सगळ्या तपास संस्था आहे ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की नाही ते एक त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का मग त्या आप... तो प्रकार बहिणीच केला मात्र राज्यात आणि केला तुमचं सरकार आहे हे घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा हा जो जन्माचा दाखला देण्यासंबंधी तो कायदा आला ते तहसीलदार अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये देण्यात आले त्यानंतर लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला जुलै ऑगस्ट नंतर सुरू झाला आणि लगेचच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीत आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे सर राज्यात जर हा प्रकार असेल तर देशात ही एक मोठं निश्चित असू शकतो पहा दे महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे निश्चितपणे केंद्रात ग्रह खात्यांना पण मी माहिती दिली आहे एक पाच दहा शहरात म्हणजे तालुक्याची एकदा त्यातला तिथला तिथला अहवाल आला कि मत त्याचा सारांश महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार दुसरा राज्याने कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्यात हे दोन हजार चोवीस पासूनच एक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे तर योग्य वेळी आपण वर नियंत्रण आणू शकतो